नमस्कार, RASHTRA SANCHAR डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अ, गरवारे विद्यालय अ, वृत्तपत्र अ, विद्यालयाकडनं एक सर्वे करण्यात आला. याच्यामध्ये निवडणुका महिलांसाठी किती महत्वाच्या आहे आणि त्यांना काही प्रश्न विचारण्यात विचारण्यात आले. या सर्वेमधून असं लक्षात येतं की महिलांना आपले जे महत्वाचे प्रश्न आहेत, जसे की ग्रामीण भागात असेल किंवा रस्त्याने असेल किंवा शहरात असेल, स्वच्छतागृह नाहीयेत, पाण्याची व्यवस्था नाहीये किंवा एकूणच या निवडणुका त्यांच्यासाठी काय काय महत्वाचं आहे, या सगळ्यांवरती या सर्वेमध्ये लक्ष देण्यात आलं. नीलमताई आपल्यासोबत आहे, त्या या संदर्भात सांगतील. अ, ताई, या सर्वेतून काय काय लक्ष देतं?
एक तर पहिली गोष्ट म्हणजे महिलांना लोकसभेची निवडणूक आहे याची जाणीव झालेली आहे आणि त्याचबरोबर एकच उमेदवाराला आपल्याला मत द्यायचं हे त्यांना माहिती आहे. परंतु सक्षमीकरणाची चर्चा झाली तरी सुद्धा त्यांना काही महिलांनी असं मांडलं की आम्हाला मतदान आहे पण आम्हाला आमचं मत स्थानिक पातळीवर नोंदवता येत नाही. दुसरं त्यांनी सांगितलं की पायाभूत सुविधांचा अभाव काही ठिकाणी आहे ज्याच्याकडून त्यांची उमेदवाराकडून अपेक्षा आहे. तिसरं त्यांनी सांगितलं की रोजगार आणि महिलांना पुरुष सहकारांपेक्षा कमी मिळणारा पगार हे त्यांना जास्त आहे, म्हणजे असमान काम आणि असमान पगार याच्याबद्दल सुद्धा त्यांची अपेक्षा आहे. त्याखेरीज त्यांनी हुंडाबळी, त्याचबरोबर मुलींच्या शिक्षणाचे प्रश्न, उच्च शिक्षणाचे प्रश्न हे मांडलेले आहेत, याची सरकारने ऑलरेडी दखल घेतलेली आहे. पण आम्हाला एक चांगलं वाटतंय की केवळ जात किंवा धर्मावरती निवडणूक जाण्यापेक्षा प्रश्नांवर निवडणूक यावी हा आमच्या सर्वेक्षणाच्या मागचा हेतू आहे.
नक्की. अ, मॅम, महिला स्वच्छतागृहांची कमतरता सगळीकडे आपल्यालाही भेडसावते. या संदर्भात महिलांनी खूप अ, प्रकर्षाने जास्त उत्तरं दिली. या संदर्भात तुम्ही काय डिसिजन घेणार आहात?
एक म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग, त्याच्यानंतर नगर विकास विभाग यांच्याशी बोलून जी स्वच्छतागृहांची संख्या वाढवणं आणि त्याच्यामध्ये सुरक्षित अशी ती स्वच्छतागृह असणं, स्वच्छ असणं, या दृष्टीने सगळ्या पेट्रोल पंपावरती स्वच्छतागृह ही खुली करण्याच्यासाठी सरकारने परिपत्रक काढलेले आहे. हॉटेल्समधलं सुद्धा जी स्वच्छतागृह आहेत ती सुद्धा प्रत्येकाला वापरायला मिळू शकतात, परंतु त्याच्यात काही ठिकाणी आपल्याला अडचणी दिसून येत आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक महामार्गावरती साठ सत्तर किलोमीटर नंतर ही का स्वच्छतागृह नाही आहे त्याची चौकशीचे मी निर्देश दिलेले आहेत की जे रवींद्र चव्हाणांनी स्वीकारून त्याच्यानुसार ते कृती कार्यक्रम करतायत.
नक्की. अ, मॅम, असमान पगार तर आहेच महिलांसाठी, शिवाय ग्रामीण भागामध्ये महिला निवडून तर येतात, मतदानही करतात, त्यांचा मतदानासाठी वापर करण्यात येतो असंही काही महिलांचं म्हणणं आहे. या सर्वांमध्ये काय सांगेल?
नाही, मुळामध्ये आता आपण म्हणतो की जे सरकारी नोकर आहेत त्यांना मतदानात प्रचार करण्यापासून बंदी आहे, पण दुर्दैवाने काही अपवादात्मक मतदारसंघामध्ये त्यांचा वापर हा पैसे वाटपासाठी सुद्धा केलेला दिसतो आहे. मला असं वाटतं निवडणूक आयोग जरूर त्याची दखल घेईल. आमच्या कुठे असं निदर्शनाला आलं तर आम्ही पण दखल घेऊ आणि महिलांनी पण मतदान हे एक पवित्र काम हे लक्षात घेऊन आर्थिक अपेक्षा न करताच मतदान केलं पाहिजे.
नक्कीच. आणि अ, मॅम, याच्यामध्ये या सर्वेमध्ये आणखीन एक प्रश्न होता, तो म्हणजे की त्यांना अ, मत प- ब- आपलं मांडता येत नाही बायकांना, म्हणजे त्या सरपंच होतील, आमदार होतील, पण डिसिजन घेणारा दुसरा कोणीतरी असतो. या संदर्भात काय सांगाल?
नाही, मुळात असं झालं की ज्या बोलत नाहीत स्त्रिया किंवा ज्या काही मत मांडत नाहीत त्यांना म्हणजे जास्त सहकार्य मिळतं आणि <laughs> ज्या मांडतात त्यांना थोडंसं एकटं काम करावं लागतं. पण हे अपरिहार्य आहे. आपण आपल्या प्रश्नावर काम करताना ठाम राहिलो तर लोकांचं प्रेम नेहमीच मिळतं असा माझा अनुभव आहे.
नक्की. मॅम, तुम्ही एक महिला आहात आणि महिलांच्या संदर्भातला हा सर्वे, तुमच्यासाठी लोकसभेची ही निवडणूक कशी आहे?
माझ्या दृष्टिकोनातून महिलांना दोन हजार एकोणतीसमध्ये जे आरक्षण मिळणार आहे त्याची पहिली पायरी म्हणून मी हे सर्वेक्षण केलेलं आहे. कारण महिला मतदार त्याच्यात महत्त्वाची भूमिका जशी बजावणार तसं महिला लोकप्रतिनिधींनाही कळलं पाहिजे की मी कुठल्या प्रश्नावर काम केलं पाहिजे. त्यामुळे हे त्यांच्यासाठी म्हणून एक गाईड आहे किंवा मार्गदर्शक आहे असं मी म्हणेन.
नक्कीच. तर अ, हा सर्वे जो होता हा महिलांसाठी एक गाईड असेल, राजकीय पक्षांनाही एक गाईड असेल की कुठल्या दिशेने काम करायचं आहे, महिलांचे काय काय प्रश्न आहे. आजही शहरी भागात स्वच्छतागृहाची कमतरता भासते, हे प्रकर्षाने या सर्वेमध्ये मांडण्यात आलेलं आहे. निवडणुकीच्या प्रत्येक अपडेटसाठी RASHTRA SANCHAR लाईव्ह, RASHTRA SANCHAR YouTube channel आणि फेसबुक आणि इन्स्टाला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.